नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आज आपण बघूया सिंगिंग बाउलबद्दलची माहिती. बघा, singing bowl मी वापरते जवळपास दोन वर्षापासून आणि मला तो एका माझ्या मैत्रिणीने दिला होता. मी तिला सांगितलं होतं, धर्मशाळेवरनं ती घेऊन आली. So I am grateful to her. माझी मैत्रीण ते माझ्यासाठी आठवणीने घेऊन आली. तर ह्या सिंगिंग बाउलचा वापर कसा करायचा आणि तो कशासाठी करायचा ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर singing bowl बघा, मला पण ॲक्च्युली सिंगिंगबद्दलची माहिती मिळाली ती यूट्यूबच्या माध्यमामधनं मिळाली. याच्या अगोदर माझे जे मी रेकीचे मेडिटेशन घ्यायचे ते मी फक्त माझ्या जे काही आहेत चक्रांवरची साधना करून आणि त्याद्वारे मी सांगत होते. पण जेव्हापासनं मी सिंगिंग बाउलवर रेकी मेडिटेशन घ्यायला लागले, सहसा मी आवर्जून सोमवारी सिंगिंग बाउलवरचं रेकी मेडिटेशन घेते आणि त्यावेळेस मला जाणवतात शिवशक्तीचे आशीर्वाद. जसं रेकी साधकांना सगळ्यांना माहिती आहे की रेकी शक्ती आहे ही शिवशक्ती आहे, शिवशक्तीचे आशीर्वाद आहेत. तर त्याच्यातच आहे ह्या सिंगिंग बाउलचं पण महत्त्व. singing bowl हे पा असा असतो हा singing bowl. आणि जसं माझ्या रेकी परिवारामध्ये सगळ्यांना माहिती की याच्या आतमध्ये मी दाखवत असते सगळ्यांना मॉन्क, तुम्हाला सगळ्यांना दिसत असतील हे पाच मॉन्क, आणि मला जाणवतात की त्या मॉन्क त्यांचे आशीर्वाद मला मिळतात जेव्हा मी हा singing bowl वापरते मेडिटेशनसाठी. तर सिंगिंग बाउलचा अजून काय उपयोग करता येतो, तर singing bowl हा याच्यासाठी वापरतात की समजा आपल्या आजूबाजूला काही नकारात्मक ऊर्जा असतात किंवा आपलं जे सूक्ष्म शरीर आहे, स्थूल शरीर आहे, तर त्या सूक्ष्म शरीरावर आपल्याला जसा चांगल्या लहरींचा परिणाम होत असतो तसाच वाईट लहरींचा पण परिणाम होत असतो. तर ती नकारात्मक ऊर्जा घालवून टाकण्यासाठी किंवा आपल्याला एखाद्या कार्यक्रमात आपण गेलो तर तिथे आपल्याला कुठेतरी नकारात्मक ऊर्जा जाणवते, आपल्या आजूबाजूला अशी कुठे जाणवते किंवा विचारांमध्ये नकारात्मक ऊर्जा असते, तर ती घालवून टाकण्यासाठी, सतत जर नकारात्मक विचार येत असतील तर ते घालवून टाकण्यासाठी, तुमचे हेल्थचे काही इश्यू असतील, चक्रांच्या रिलेटेड जर तुम्हाला काही त्रास होत असेल, तब्येतीमध्ये सतत काहीतरी कुरबुरी असतील, तर त्या सगळ्या काढून टाकण्यासाठी ह्या सिंगिंग बाउलचा वापर आपल्याला करता येतो. तर सिंगिंग बाउलचा वापर आपण बघूया की कशा प्रकारे करता येईल आणि नक्की तो बाउल कुठून तुम्हाला मागवता येईल ते पण मी तुम्हाला सांगते. जसं मी मागवलं धर्मशाळामध्ये माझी मैत्रीण गेली होती आणि तिला मी सांगितलं तर ती माझ्यासाठी घेऊन आली. तर ॲमेझॉन साईटवर पण singing bowl अवेलेबल आहे किंवा लोकल तुम्हाला तुमच्या तिथे शहरामध्ये तुमच्या तिथे मिळू शकतं तुम्हाला पण. आणि त्याच्या प्राईज असतात साधारण एक पाचशे ते सहाशेपासून तर जसे वेगवेगळ्या आकारामध्ये singing bowl आहेत तर त्याप्रमाणे त्याची दोन तीन हजारापर्यंत त्याची साधारण कॉस्ट आहे. तर तुम्ही असं काही गरजेचं नाही. आणि त्याच्यामध्ये आहे छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत singing bowl आहेत. तर साधारण तुमच्या हातामध्ये जो असा ब तुम्हाला धरता येईल असा singing bowl तुम्ही घ्या आणि असा singing bowl घेऊन मग तुम्ही हातावर ठेवून तो singing bowl वाजवू शकता.
तर तो singing bowl वाजवण्याची पद्धत कशी आणि काय आहे ते आपण आधी बघूया. आधी तुम्ही बघूया की सिंगिंग बाउल, जसं मी आत्ता तुम्हाला दाखवलं की सिंगिंग बाउलच्या आतमध्ये आहेत मॉन्क आणि असं मानण्यात येतं की हे मॉन्क आपल्याला आशीर्वाद देत असतात छान. आणि त्यांचे आशीर्वाद जेव्हा आपण हे singing bowl वाजवायला घेतो त्यावेळेस त्यांचे आशीर्वाद आपल्याला जाणवतात. आणि त्याच्याबरोबर त्यांनी तिथे सिंगिंग बाउलवर लिहिलेली आहे छान मंत्र, जसं ओम मनी पद्मे हम. हा बघा बुद्धिस्ट चांट हे आहे. आणि जेव्हा आपण ह्या स्टिकद्वारे जेव्हा आपण हा singing bowl वाजवतो तर त्यावेळेस एक प्रकारचा जप होतो आणि त्या जपातनं थोडक्यात त्या जप तो जप झाल्यामुळे आपल्याला निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी मदत होते आणि ह्या मॉन्क त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. तर असा आहे हा singing bowl. तर singing bowl वाजवण्यासाठी काय करायचं आहे, तर तुम्ही बघाल की असा हा singing bowl आणि ह्या सिंगिंग बाउलचा याच्यामध्ये जसा हा माझा मेटलचा singing bowl आहे, याच्यामध्ये काचेचे पण आहेत, पातळ असे मेटलमध्ये पण मिळतात. तर तुम्हाला जो कम्फर्टेबल असेल तो तुम्ही बघून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा त्याच्यासोबत ही स्टिक येते. तर स्टिकची ही मऊ साईड असते, याला सहसा म्हणतात ही मेल साईड असते. म्हणजे याच्यामध्ये पण दोन प्रकार आहे. ही मेल साईड आहे ज्याला क्लोथ लावलेला आहे आणि याच्या दुसऱ्या बाजूला आहे ती नुसती स्टिक आहे, वुडनची स्टिक्स, आणि याला फिमेल साईड म्हणतात. तर मे बी मला असं वाटतं की त्याच्यातल्या आवाजातल्या डिफरन्समुळे याला असं म्हणत असतील. तर मी तुम्हाला थोडक्यात थोडा वाजवून दाखवते singing bowl आणि त्याद्वारे तुम्हाला लक्षात येईल की याच्यामध्ये काय डिफरन्स आहे. तर होल्ड करताना कसं करायचं आहे की कम्फर्टेबल तुमची हाताची पोझिशन सहसा याला आपल्या मणिपूर चक्राच्या खाली असा धरायचा असतो, पण मला मेडिटेशन घ्यायचे असतात म्हणून मी नेहमी हा बाऊल असा धरते की ज्याद्वारे माझ्या गुगल मीटवर ज्या मीटिंग असतात त्यांना तो बाऊल दिसायला हवा. तर सहसा तुम्ही घरी जेव्हा हा singing bowl वाजवता तेव्हा तुम्ही नेहमी तुमच्या मणिपूर चक्राजवळ किंवा स्वाधिष्ठान चक्राजवळ तुम्ही हा singing bowl ठेवायचा. आणि बघा असा तुम्ही हात ठेवल्यानंतर आता काही वेळेस ह्या ठिकाणी इथे तुम्हाला कुशन मिळतं, म्हणजे हा singing bowl ठेवण्यासाठी इथे कुशन मिळतं. पण सहसा मला हा बाऊल जेव्हा मिळाला त्या कुशन नव्हते, सहसा मिळत नाहीत, बऱ्याच जणांमध्ये कुशन मिळतात, कशामध्ये कुशन मिळत नाही. तर विदाऊट कुशनच मी माझी रेकीची ध्यानाची प्रॅक्टिस करत असते. आणि त्याद्वारे हे पहा अशा हातावर आपल्या ह्या singing bowl ठेवायचा आहे आणि मग असा हा ठेवल्यानंतर बघा ही मला नेहमी मी ही साईड घेते, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की मेल साईड, ह्या साईडनी मी या वेल्वेटच्या भागाकडून मी नेहमी singing bowl वाजवत असते. तर तो वाजवण्याची पद्धत बघा कशी आहे. जेव्हा आपण असा बाऊल धरतो आणि मग इथे तुम्ही साऊंड करायचा आहे बघा, इथे तुम्ही हा साऊंड देताय आणि मग हा साऊंड देऊन तुम्ही सावकाश ह्या बाऊलच्या बाजूने तुम्ही तुमचा हात फिरवताय.
बघा, मी अतिशय सावकाश असा हात फिरवते या बाऊलवरनं. हे पहा, इथे तुम्ही हे करायचं आहे, याच्या बाजूने तुम्ही हा हात फिरवत आहात, तुम्हाला आवाज येईल, ओमचा साऊंड तुम्हाला ऐकायला येतोय. बघा, याच्याद्वारे तुम्ही सगळी नकारात्मक ऊर्जा घालवू शकता. शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या जर काही नकारात्मक ऊर्जा असतील तर त्या निघून जाण्यासाठी या सिंगिंग बाउलद्वारे मदत होते. या प्रकारे तुम्ही असं हात फिरवू शकता. याच्यामध्ये तुम्ही कमी अधिक प्रमाणात अतिशय सावकाश जर तुम्ही फिरवलं तर तो पण आवाज खूप छान आहे. कमी अधिक प्रमाणामध्ये. आणि ह्या शक्यतो तुम्ही जेव्हा सिंगिंग बाउल वाजवता सहसा ध्यान लावून, म्हणजे डोळे मिटून तो सिंगिंग म्हणजे त्या आवाजाशी तुम्ही कनेक्ट व्हा. बघा, तुमच्या सातही चक्रांना तुम्हाला ऊर्जा जाणवेल. प्रत्येक सात चक्रांच्या रिलेटेड जे काही अवयव असतात तिथे तुम्हाला कंपनं जाणवतील आणि जे काही ब्लॉकेजेस असतात ते निघून जाण्यासाठी मदत होते. तर असे आहे हे सिंगिंग बाउल. आणि बघा, तुम्ही आता डिफरन्स बघू शकता. आता मी ह्या साईडनी वाजवलं, म्हणजे तुम्हाला मेल साईड मी सांगितली, आणि आता ही आहे ही आहे फिमेल साईड. तर तुम्ही याच्यातलाही डिफरन्स बघू शकता. आता हाही आवाज मी तुम्हाला वाजवून दाखवते. बघा, तुम्हाला डिफरन्स लक्षात आला असेल. जर तुम्ही इकडनं वाजवलं तर थोडासा मोठा आवाज असतो आणि इकडनं नाजूक असतो, म्हणून त्यामुळे पण याला बहुधा असं हे दिलं असेल की ही मेल साईड आहे आणि ही फिमेल साईड आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही असं हिलिंग करू शकता. बघा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला ब्लेसिंग्स पाहिजे असतात. आपल्या सगळ्यांना कोणाला आशीर्वाद नको असतात, तर आपल्या घरामध्ये आपल्याला या शिवशक्तीचे आशीर्वाद पाहिजे असेल तर नक्की सगळ्यांनी आवर्जून हे सिंगिंग बाउल घ्या आणि तुमच्या हातात बसेल असा घ्या. आणि तुम्हाला जाणवेल की तुम्ही जेव्हा हा सिंगिंग बाउल वाजवतायत तुमच्या हातामध्ये पण कंपन यायला लागतात आणि तुमच्या चक्रामध्ये पण जर काही अडथळे असतील तर ते निघून जाण्यासाठी मदत होते.
तर असा आहे हा singing bowl आणि त्याचा वापर सहसा कसा करायचा, तर तुम्ही सकाळी वाजवू शकता, संध्याकाळी वाजवू शकता. आणि फक्त singing bowl वाजवत असताना सहसा तुम्ही ध्यान लावा. जसं रेकीच्या साधकांना सगळ्यांना माहिती आहे की माझ्या परिवारातल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण आधी रेकीची प्रार्थना करतो, रेकीची प्रार्थना म्हणून मग आपण सिंगिंग बाउलचं मेडिटेशन घेतो आणि त्या सिंगिंग बाउलच्या आतमध्ये असलेले मॉंक त्यांचे आपण खूप आभार मानतो आणि आपल्याला मग सगळ्यांना त्या त्यांचे आशीर्वाद मिळायला लागतात. तर नक्की सगळ्यांनी बघा. आणि ह्या सिंगिंग बाउलला जर तुम्ही तुमच्याकडे असेल तर ह्या प्रकारे तुम्ही वाजवू शकता आणि नकारात्मक ऊर्जा तुम्ही घालवून टाकू शकता, जी आपल्या आजूबाजूला आहे किंवा घरामध्ये कुठे असेल किंवा आपल्या डोक्यात काही सतत न नकारात्मक ऊर्जा येत असतील, नकारात्मक विचार येत असतील तर ते घालवण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे हे तिबेटियन singing bowl आणि त्याच्यामधनं निघणाऱ्या त्या लहरी. आणि त्या लहरी खूप छान प्रकारे काम करतात तुमच्या शरीरामधली चक्र सक्षम ठेवण्यासाठी. तर मी तुम्हाला सांगितलं की जसं जवळपास दोन वर्षापूर्वी साधारण मला हा singing bowl मिळाला आणि त्यानंतर मी बऱ्याचदा माझे रेकीचे मेडिटेशन याच्यावर घेते. माझे बरेचसे व्हिडिओज पण आहेत. तर ही तुम्हाला आत्ताची जी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे सिंगिंग बाउलबद्दल, तर मला असं वाटतं की मला स्वतःला आणि मला माझ्या घरामध्ये खूप याच्याने फरक जाणवत आहे. तर तुम्हाला पण ह्या सिंगिंग बाउलचे आशीर्वाद मिळू दे, मॉंक्सचे आशीर्वाद मिळू दे आणि त्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर नक्की सगळ्यांनी हा घरामध्ये ठेवा आणि जसं तुम्हाला वेळ होईल तसा नक्की तुम्ही हा singing bowl वाजवून बघा, त्याचे ते व्हायब्रेशन्स किती छान आहेत आणि खूप छान तुम्हाला चांगल्या गोष्टी घडायला लागतात. आणि मी म्हणू शकते की शिवशक्तीचे एक प्रकारचे आशीर्वाद तुम्हाला मिळायला लागतात. आणि ह्या सिंगिंग बाउलमध्ये तुम्हाला डिफरन्स लक्षात आला असेल, जर तुम्ही हळू एकदम जर वाजवला तर ओम वेगळ्या प्रकारे तुम्हाला ऐकायला येतो आणि तेच जर तुम्ही थोडंसं जरा स्पीड वाढवला तर त्याचा पण आशीर्वाद वेगळ्या प्रकारे तुम्हाला मिळायला लागतात. तर एकदा परत मी तुम्हाला हा वाजवून दाखवते. बघा, हा असा धरलेला आहे आपण हा singing bowl आणि इथे तुम्ही सुरुवातीला बघा, इथे माझ्या हातात काही नाही आणि असा singing bowl ठेवायचा आहे आणि याच्यावर तुम्ही आधी असं, आणि तुम्ही पाहिजे तर हातात ठेवून करू शकता, खाली पण ठेवून तुम्ही नुसतं असं केलं तरी तुम्हाला जाणवेल की अरे खूप छान बेल्स ऐकायला येतात. आणि हातात ठेवण्याची जास्त पद्धत मला बरोबर वाटते की हातातही व्हायब्रेशन्स येतात आणि जसं मी म्हटलं की मणिपूर चक्र नाही तर स्वाधिष्ठान चक्राच्या इथे तुम्ही धरा. माझं सहसा इथे हार्ट चक्राच्या जवळ असतं किंवा अनाहत चक्र आपण ज्याला म्हणतो, जे शिवशक्तीशी संबंधित आहे आणि तिथे मला खूप कंपनं मला जाणवतात. तर जशी मी मेडिटेशन घेत असते त्यामुळे मला खाली नाही ठेवता येत हात, तर माझा हार्ट चक्राजवळ नेहमी आणि तिथे मला कंपनं खूप जाणवतात. तर आपण बघूया याच्यामध्ये काय डिफरन्स आहे.
आधी मी तुम्हाला सुरुवातीला एकदम हळू वाजवून दाखवते. आता मी थोडासा माझा स्पीड वाढवते तर तुम्हाला लक्षात येईल. बघा, जसा आपला स्पीड वाढतोय त्याप्रमाणे ओम पण तुम्हाला त्याचा पण आवाज वाढेल. हाच परत आपण जर स्लो केला तर एकदम बारीक असा तुम्हाला ओमचा आवाज येतोय. पूर्ण लक्ष डोळे बंद करून हा ओमचा आवाज ऐका. बघा, हा डिफरन्स आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने बघूया, जी आहे फिमेल साईड, तिथून आपण बघूया. अतिशय सावकाश आधी आपण वाजवले आणि आता थोडंसं आपण हा स्पीड वाढवूया. बघा, खूप छान असा हा singing bowl आहे आणि नक्की सगळ्यांनी हा singing bowl नक्की तुम्ही घ्या. ऑनलाईन घेऊ शकता, नाहीतर कुठल्या दुकानातनं तुम्ही परचेस करू शकता किंवा धर्मशाळेला जर कोणी जात असेल किंवा तर नक्की तुम्ही तिथून तुम्ही मागवू शकता. नेपाळमध्ये पण खूप विविध प्रकारचे singing bowl मिळतात. तर मला असं वाटतं की खूप सगळे singing bowl घेण्यापेक्षा एक singing bowl पण खूप आहे तुम्हाला आशीर्वाद मिळण्यासाठी. आणि सगळे एवढे घेण्यापेक्षा एक singing bowl फक्त घ्या आणि बघा.
खूप छान तुम्हाला घरामधली सगळी नकारात्मक काढून टाकण्यासाठी, ऊर्जा काढून टाकण्यासाठी आणि जे तुमचे हेल्थचे इश्यूज आहेत ते कमी होण्यासाठी, त्याची तीव्रता कमी होण्यासाठी या शिवशक्तीचा एक प्रकारचा आशीर्वाद आहे. आणि नक्की सगळ्यांनी एक काही नाही तर एक पाच मिनटं हा singing bowl घरामध्ये वाजवत जा आणि बघा त्याद्वारे किती छान व्हायब्रेशन्स तयार होतात. ह्या शिवशक्तीचे, वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळो आणि सगळ्यांचे कल्याण हो, अशी माझी अगदी प्रामाणिक इच्छा आहे. आणि मला जाणवत आहेत दत्तगुरू माऊलींचे भरभरून आशीर्वाद, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद. तर ही दत्तगुरूंची कृपा सगळ्यांवर राहू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. आणि नक्की तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करा, लाईक करा आणि कमेंट पण नक्की करा. म्हणजे मलाही कळेल की तुम्हाला खरंच हा व्हिडिओ माझा युजफुल वाटला की नाही. तर मला खूप दिवसापासून हा व्हिडिओ करायची इच्छा होती, पण काही कारणामुळे माझा हा व्हिडिओ करणं झाला नाही. तर नक्की तुम्ही सगळ्यांनी हा singing bowl नक्की घ्या. ऑनलाईन मागू शकता, ऑफलाईन कुठल्याही दुकानात जाऊन तुम्ही घेऊ शकता. आणि बघा त्याची वाजवण्याची वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही वाजवून बघा. जसं मी अजून माझे मी पण प्रयोगच करते, तर तुम्हीही करू शकता. आणि बघा <clears throat> एक प्रकारचा शिवशक्तीचा आशीर्वाद आणि त्या आवाजाशी आपण कनेक्ट होतो आणि आपल्याला जाणवायला लागतात की खूप छान बदल होत आहेत आपल्या शरीरामध्ये, चक्रांमध्ये. म्हणजे तुमची कार्यक्षमता दिवसेंदिवस वाढायला लागते या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने. आणि त्याला मला वाटतं त्या वैश्विक शक्तीच्या वाढीसाठी त्याला बूस्ट करणारी ही शक्ती आहे, सिंगिंग बाउलची शक्ती. त्याच्याद्वारे तुम्हाला अजून भरभरून तिचे आशीर्वाद जाणवायला लागतात. तर नक्की नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. <clears throat> Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.